337 म्हणजे 500 एपिसोड झाले, त्यातल्या 337 एपिसोड्सचा मी भाग आहे, म्हणजे ऑलमोस्ट 3/4 सिरियल मी आहे इथे.
बरोबर. हो, हो.
गेल्या वर्षी 5 मार्चला मी पहिल्यांदा शूट केलं होतं आणि आज 29 मार्च आहे, त्या दिवशी 500 एपिसोड्स मी कंप्लीट केले.
क्या बात है!
असे काही स्पेशल सिक्वेन्सेस असतील, काही खून वगैरे, आता कॉस्ट्युम्सच विषय निघाला तेव्हा माझा एक ठरलेला कुर्ता आहे, तोच दरवेळेला येतो आणि ते कोणी ठरवलेलं नसतं की हाच कुर्ता दिला जाईल इंद्राणीला, पण नेमका तोच कुर्ता दरवेळेला, आणि मी तो कुर्ता घातला की अरे आज कोण मरणार आहे, असं एक जोक होतो सेटवरती.
हो, हो. हां. अच्छा. हं. हां. क्या बात है! नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. झी मराठी वाहिनीवर गाजलेली मालिका, गाजलेली किंबहुना बोलण्यापेक्षा मित्र बोलू की गाजणारी आणि दरवेळेला प्रेक्षकांना नवीन ट्विस्ट अँड टर्न्स देणारे, किंबहुना प्रेक्षकांना आत्ता काय होणार पुढे याचा थांग पत्ताही न लावणारी मालिका म्हणजे सातव्या मुलीची सातवी गोष्ट. आणि याच निमित्ताने श्वेताताई माझ्यासोबत आहे. बरं, आजचं कारण म्हणजे 500 एपिसोड पूर्ण होणार आहेत आणि 500 एपिसोड पूर्ण झाल्यावर हा टप्पा खरंच खूप मोठा टप्पा असतो आणि त्याच निमित्ताने श्वेताताईसोबत आज गप्पा मारणार आहोत. श्वेताताई, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद, मालिकामधून आम्हाला तू भेटीला येतेस आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमचं कॉंग्रॅच्युलेशन्स. 500 एपिसोड, काय सांगशील, किती भारी वाटते फिलिंग?
हे सगळ्यात आधी thank you Nitin, आणि प्रेक्षकांचे आभार मानायचे आहेत मला, कारण आज ते आमच्यावरती, प्रेक्षकांचे आभार मानायचे आहेत मला, कारण आज त्यांच्या प्रेमामुळे आम्ही हा 500चा टप्पा गाठू शकलोय आणि मला खात्री आहे की त्यांचं प्रेम असंच राहील आणि हा पुढे असे अनेक टप्पे गाठत आम्ही पुन्हा पुन्हा भेटायला येऊ.
बरोबर, बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच. बरं, तर नॉस्टॅल्जिक झाल्यासारखं वाटतं का? कारण का पहिला दिवस, शूटचा पहिला दिवस, त्याच्यानंतर आता 500 एपिसोडसाठी तुम्ही शूट करताय, किंबहुना 500 एपिसोडचा सेलिब्रेशन आहे. नॉस्टॅल्जिक वाटतं का की अरे का क्या वादर, एवढी सुरुवात केली नाही, आता 500 पर्यंत पोहोचलोय?
नॉस्टॅल्जिक असं नाही, पण नक्कीच मला माझा पहिला दिवस आठवला. 337 म्हणजे 500 एपिसोड झाले, त्यातल्या 337 एपिसोड्सचा मी भाग आहे, म्हणजे ऑलमोस्ट 3/4 सिरियल मी आहे इथे.
बरोबर. हो, हो.
गेल्या वर्षी 5 मार्चला मी पहिल्यांदा शूट केलं होतं आणि आज 29 मार्च आहे, त्या दिवशी 500 एपिसोड्स मी कंप्लीट केले.
क्या बात है!
सो ज्या महिन्यात मी सुरू केलं होतं त्याच महिन्यात मी 500 एपिसोड्स आमच्या सिरियलनी कंप्लीट केले.
बरोबर, बरोबर.
सो त्याचा आनंद आहेच मला.
अगदीच. बरं, तर दरवेळेला असं ना की जे प्रेक्षक आपल्यावर मनापासून प्रेम करत असतात, ज्या प्रेक्षक आपल्याला दरवेळेला कौतुकाची थाप देत असतात, तेच प्रेक्षक, एक मराठीमध्ये म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, त्या पद्धतीने सुद्धा आपल्यासोबत वागतात. कधी कधी मालिकेवर प्रेम दाखवतातच, पण त्या मालिकेतल्या काही भागांवर किंबहुना त्या मालिकेवर सुद्धा निंदेचं टीका करतात. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक माणूस म्हणून सुद्धा तू या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघतेस आणि एक कलाकार म्हणून जर तुमच्यासोबत जेव्हा असं कधी घडतं तर कलाकार म्हणून या गोष्टीकडे कशा पद्धतीने टॅकल करता?
मला असं वाटतं की प्रत्येक सिरियल किंवा प्रत्येक मालिकेची कथा ही ना एक अद्भुत रम्य कथा असते.
बरोबर.
लोकांना आपल्या आयुष्यातले ताणतणाव विसरण्यासाठी एखाद्या अशा अद्भुत कथेची आवश्यकता असते, ज्या अशा कथा सिरियल्समधून लोकांपर्यंत पोहोचतात.
अगदीच, अगदीच, अगदीच.
बरं, लोक जेव्हा सिरियल बघतात, आमचं कौतुक करतात किंवा आम्हाला आमच्यावर टीका करतात, तर ते सगळं ते आमचे प्रेक्षक आहेत आणि ते आमच्या सिरियलमध्ये किंवा आमच्या कथेमध्ये इतके इन्व्हॉल्ड असतात, त्याच्यामुळे त्यांना ह्या छोट्या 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 गोष्टी सगळ्या दिसत राहतात.
हा,
सो कौतुक असो, टीका असतो, आम्हाला सगळ्याच गोष्टीचा आनंद असतो, कारण ते मिळणारं प्रेक्षकांचं प्रेम असतं आमच्यावर.
बरोबर बरोबर बरोबर. हा, अगदीच अगदीच. बरं, तर 500 एपिसोड पूर्ण झालेत. असा एखादा किस्सा वगैरे आठवतो की तो किस्सा ही मालिका संपल्यानंतर सुद्धा श्वेताच्या सोबत राहणार आहे बाबा, हा माहिती हा किस्सा या सेटवर असा घडलेला आणि आज देखत तो माझ्या लक्षात राहणार आहे.
तसे किस्से आमच्या सिरियलमध्ये खूप घडलेत, पण
खूपच घडतात हा दर वेळेला ते पण.
सतत सतत काहीतरी एक घडामोड चालू असते.
हा,
पण सगळ्यात एक गोष्ट माझ्या आयुष्यात कायम राहील की पद्माकर म्हणजे आजोबांच्या मृत्यूचा जो अख्खा एपिसोड होता, सो त्यावेळेला अख्ख्या टीमने घेतलेली मेहनत, दिग्दर्शकांचा अख्ख्या ह्याच्यावरचं होल्ड, लेखकांनी लिहिलेलं माझं कॅरेक्टर आणि माझी ह्या सगळ्याला साथ.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
तर तो एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना असं वाटलं होतं की प्रेक्षक ते कसं रिसीव्ह करणार आहेत, कारण मी आजोबांना मारलंय.
बरोबर. होय.
पण प्रेक्षकांचा सपोर्ट खूप होता आणि सगळ्यांचं असं म्हणणं होतं की नाही, इंद्राणीने जे केलं ते योग्य होतं.
हा,
सो मी म्हटलं तसं अद्भुत रम्य कथा लोकांना आवडतात, त्याच्यात त्यांना जे करता येणार नाही आहे ते सिरियलमध्ये किंवा चित्रपटांमध्ये घडत असतं.
बरोबर. हम्म.
सो म्हणून लोकांना ते रिलेट नाही, त्यांना एक असं मोठं चित्र बघता येतं.
हो, मनोरंजन बघायला आवडतं. हो.
सो आपण हे करू शकलो तर त्या ह्याच्यात सगळेजण बघतात.
हा, अगदीच.
सो जेव्हा मी तो आमचा तो सगळा सिक्वेन्स झाला तेव्हा प्रेक्षकांकडून खूप प्रतिक्रिया अशा आल्या की नाही, तू बरोबर केलंस. जी शंका आम्हाला थोडीशी होती की प्रेक्षक हे कसं रिसीव्ह करतील, पण बहुधा आमच्या सगळ्या टीमचं हे श्रेय आहे आणि कौशल्य आहे की लोकांना असे प्रसंगसुद्धा खूप आपलेसे वाटतात आणि ते त्या मागचा खरा अर्थ शोधून आम्हाला अप्रिशिएट करतात.
हा, बरोबर. नक्कीच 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 नक्कीच. बरं, तर ह्या आधी आम्ही एकतासोबत आणि प्रशांतसोबत आम्ही गप्पा मारल्या. त्या दोघांसोबत त्यांनी मला एक गंमत सांगितलं की आम्हाला आमचे सीन कसे करतात माहिती आहे का, जेव्हा कॉस्ट्युम हा रंगीबेरंगी असतो तेव्हा आम्हाला माहिती असतं की आम्ही मरणार नाही आहोत. जेव्हा असे डल येतात ना तेव्हा आम्हाला भीती असते मनामध्ये. श्वेतासोबत कधी झालं का असं की अरे यार ठीक आहे रे, स्क्रिप्ट हातामध्ये आले भाई, चला मी आहे अजूनपर्यंत, असं कधी झालंय का?
नाही, असं अजून तरी नाही, कारण देवी आईच्या आम्ही दोघीच जणी आहोत त्यामुळे तसं काही नाही.
हो
पण असे काही स्पेशल सिक्वेन्सेस असतील, काही खून वगैरे, आता कॉस्ट्युम्सचाच विषय निघाला तेव्हा माझा एक ठरलेला कुर्ता आहे, तोच दरवेळेला येतो आणि ते कोणी ठरवलेलं नसतं की हाच कुर्ता दिला जाईल इंद्राणीला, पण नेमका तोच कुर्ता दरवेळेला, आणि मी तो कुर्ता घातला की अरे आज कोण मरणार आहे, असं एक जोक होतो सेटवरती.
हो हो. हा, अच्छा. हा, क्या बात है, नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इकडे थांबतोय, कारण का आपल्याला केक कटिंग करून सेलिब्रेशन करायचं आहे. खरंच आज खूप सारे कलाकार इकडे जागेवर नाही आहेत, जागेवर म्हणजे त्यांचं शूट नसल्यामुळे ते नाही आहेत, पण सेलिब्रेशनला येणार आहेत. त्यानंतर सुद्धा आपण गप्पा मारूया. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, अजून किती धमाल धमाल मजा मस्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना बघायला मिळतील?
येस. आत्ता कुठे आमचे 500 एपिसोड्स कंप्लीट झालेत आणि अजून खूप गोष्टी आहेत, खूप घडामोडी आहेत.
बरोबर
पंचपेटिकेतली चौथी आणि पाचवी पेटी आमच्याकडे नाही आहे. सो त्या अनुषंगाने अनेक गोष्टी घडणार आहेत, अनेक ट्विस्ट्स येणार आहेत. सो ते बघायला तुम्हाला मजा येईल, कारण आम्हालाही माहिती नसतं की काय घडणार आहे.
बरोबर बरोबर.
आम्हालाही प्रेक्षकांना इतकीच उत्सुकता असते रोज. सो असे अनेक अनेक गोष्टी तुम्हाला नक्की बघायला मिळतील यापुढे.
क्या बात आहे. नाही, खरंच पुन्हा एकदा धन्यवाद तुझा आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you.
500 episode हा पहिलाच टप्पा आहे, अजून खूप काय आम्हाला बघायचं तुमच्या मालिकेमधून, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद.
Thank you, thank you Nitin, आणि प्रेक्षकांचे आभार त्यांच्या प्रेमासाठी.